Welcome to Rashmi's rasoi. अगदी 4 ते 5 मिनिटात तयार होणारी आज आपण भोपळ्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी आपण पाव किलो हा भोपळा घेतलाय, पिवळा भोपळा आहे हा. नंतर एक कांदा बारीक चिरून घेतलाय. त्याच्यासाठी आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा छोटासा तुकडा, कढीपत्त्याची पानं, तेल यूज करणार आहोत 2 टेबलस्पून, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, मटरचे दाणे घेतलेत मूठभर, खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर यूज करणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या भोपळ्याच्या वरच्या ह्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. नंतर ह्याचं साल काढून घेणार आहोत. हे बघा, भोपळ्याचं साल काढून ह्याला स्वच्छ धुवून घेतलंय. आज आपण ही भोपळ्याची भाजी खिसून घेणार आहोत. त्यामुळे हे खोबरं खिसायची जी खिसणी आहे ना, ही जी मोठी पात असते त्यांनीच हे बघा असं भोपळा आपण खिसून घेणार आहोत. हे बघा, भोपळा आपण पूर्ण खिसून घेतलाय. आता ह्याच्यासाठी क्रश एक तयार करणार आहोत. हा क्रश बनवण्यासाठी हे 4-5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा छोटासा तुकडा तो पण थोडासा चिरून घेतलाय मी, आणि 2 हिरव्या मिरच्या वापरणार आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता. हा क्रशर आहे म्हणून मी ह्याच्यातच क्रश करून घेते, नाहीतर तुम्ही खलबत्त्यामध्ये अगदी बारीक चेचून घेतलं तरी चालेल. हे बघा, ओपन करून दाखवते मी तुम्हाला. ह्या क्रशरमध्ये अगदी व्यवस्थित हे बघा अगदी बारीक क्रश आपला तयार झालाय. गॅसवर ऑलरेडी मी ही कढई गरम करत ठेवलेली. अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत आपण. तेल गरम झालं की यात फोडणीला आपण राई, जिरं, कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हिंग घालणार आहोत. हिंग ॲड केल्यानंतर आपली फोडणी पण छान तडतडली आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करूया आणि ह्याच्यासोबतच जो आपण क्रश तयार केलेला आलं, लसूण आणि मिरचीचा तो ॲड करणार आहोत. आता कांदा आणि हा क्रश छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना गॅसची फ्लेम मी लो ठेवणार आहे.
हे बघा, कांदा आपला छान मऊ झालाय. आता ह्यात आपण अर्धा चमचा हळद ॲड करूया. हळद ॲड केल्यावर पुन्हा आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतलं का हा खिसलेला जो भोपळा आहे तो ॲड करूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा खिसलेला भोपळा दिसतो. नेहमीच आपण फोडी करून भोपळ्याची भाजी करत असतो, कधीतरी वेगळं काय म्हणून आज मी तुम्हाला हा खिसलेल्या भोपळ्याची भाजी दाखवते. भोपळा ॲड केल्यानंतर आपण हे मटरचे दाणे आहेत ते पण धुवून घेतलेत, कच्चेच दाणे आहेत हे, ते ॲड करणार आहोत. आणि आता हे व्यवस्थित आपण हळदीवर मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हळदीवर आपण हा भोपळा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता एक 4 ते 5 मिनिटासाठी झाकण देऊन आपण लो फ्लेमवर हा भोपळा शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटच झाली आहेत, पण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का अगदी भोपळा आपला व्यवस्थित शिजलाय. खिसल्यामुळे भोपळा शिजायला थोडा पण वेळ नाही लागलाय. भाजी एकदा मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते. मीडियम फ्लेमवर आपण ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर खवलेलं ओलं खोबरं. आता खोबरं आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून हाय फ्लेमवर त्याला एक छानशी वाफ काढून घेऊया, म्हणजे मीठ एकजीव होईल भाजीमध्ये. झाकण देते आणि अगदी 1 मिनिटासाठीच वाफ काढणार आहोत. 1 मिनिट झालाय, हे बघा झाकण काढून दाखवते. आता ह्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि आता ही झटपट झालेली आपली भोपळ्याची भाजी सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही भोपळ्याची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी आपण भाकरी, चपाती सोबत खाऊ शकतो आणि जर कधी मसाल्याचं जेवण बनवतो तेव्हा नेहमीच बटाट्याची भाजी बनवत असतो, त्याला ऑप्शन म्हणून ही भाजी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भोपळ्याची भाजी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भोपळ्याची भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या भोपळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.